प्रभाग क्रमांक सतरा मधून काँग्रेस पक्षाची निवडणूक तयारी जोर धरत असून इथून वाहिद बिजापूरे यांची आघाडी मजबूत होताना दिसून येत आहे.
प्रभाग क्रमांक सतराचे काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार वाहिद बिजापुरे यांनी शास्त्रीनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसह माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतली आणि आशीर्वाद प्राप्त केला. या भेटीदरम्यान सुशीलकुमार शिंदे यांनी प्रभाग सतरामध्ये काँग्रेसचा नगरसेवक निवडून आणण्यासाठी तातडीनं संघटन बांधणी, सर्वसमावेशक जनसंपर्क आणि प्रलंबित स्थानिक कामांना प्राधान्य देण्याचे स्पष्ट निर्देश दिले. ज्येष्ठ नागरिकांनी प्रभागातील नागरी सुविधांविषयी आणि प्रभागाची माहिती सुशीलकुमार शिंदे यांना दिली. यावेळी मस्जिदचे ट्रस्टी नबी रसूल बागवान, हेडमास्तर गुलाब सौदागर, नारायण शिंदे, रामण्णा कोळी, शंकर कोळी आदींची उपस्थिती होती.